एन टी पी सी Mauda येथे फायर सेफ्टी ऑफिसर म्हणून नोकरी लावून देण्याचे आमिष देत आठ लाख रुपये घेऊन खोटे अपॉइंटमेंट लेटर देऊन फसवणूक केल्याप्रकरणी भंडारा पोलिसात गुन्हा दाखल केल्याची घटना घडली. ही घटना सव्वीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास भंडारा येथे घडली. या घटनेत कार्तिक प्यारेलाल मडामे वय तेहतीस वर्ष, राहणार शहापूर यांच्या तक्रारीवरून समीर वासनिक वय बेचाळीस, राहणार मुजबी व सेवकराम शाहू वय पासष्ट वर्ष, राहणार जे type quarter, ordnance factory, Jawaharnagar यांच्या विरोधात भंडारा पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत दोन्ही आरोपींनी फिर्यादी कार्तिककडून दोन हजार एकवीस मध्ये नोकरी लावून देतो म्हणून नगदी आठ लाख रुपये घेतले असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जुनोनकर करीत आहेत.